सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे या विषयातील घटक क्रमांक 5 समसंबंध यातील काही आकृत्या विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिली प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. आजच्या तासिकेतील पहिली प्रश्न आकृती, आकृती प्रश्न क्रमांक 51 ही आकृती विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आता पाहूया. या 51व्या क्रमांकाच्या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पहा, ही पहिली प्रश्न आकृती, ही दुसरी प्रश्न आकृती, त्यानंतर ही तिसरी प्रश्न आकृती दिलेली आहे आणि चौथ्या प्रश्न आकृतीत काय येईल हे आपल्याला ओळखायला सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं, या पहिल्या प्रश्न आकृतीतून दुसऱ्या प्रश्न आकृतीत जाताना काय बदल होतोय, हा बदल विद्यार्थ्यांनो जर आपण लक्षात घेतला तर आपल्याला या ठिकाणी तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना कशा पद्धतीची आकृती येऊ शकते हे विद्यार्थ्यांनो आपल्याला समजणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या असं लक्षात येईल, हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी 180 अंशामध्ये फिरलेला आहे दुसऱ्या भागामध्ये पहा. आणि हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण या ठिकाणी दोन त्रिकोण या ठिकाणी तयार झालेले आहेत. मग त्याच पद्धतीने हा जो तिसऱ्या आकृतीत दिलेला हा जो बाहेरचा आकार आहे हा आकार देखील 180 अंशामध्ये फिरल. 180 अंशामध्ये हा जर आकार फिरला तर हा आकार विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने दिसल. त्यानंतर आतमध्ये जो एक त्रिकोण आहे ते दोन त्रिकोण बाहेरच्या बाजूला येतील. मग पहा विद्यार्थ्यांनो, असा आकार कुठं दिसत आहे तर पर्याय नंबर सी मध्ये देखील असा आकार दिसतोय, परंतु विद्यार्थ्यांनो हे त्रिकोण हे उलटे काढण्यात आल्यामुळे सी बाद होतोय. त्यानंतर ए मध्ये काय झालंय, हे त्रिकोण वरच्या बाजूला काढण्यात आलेले आहेत म्हणून पर्याय नंबर ए बाद होतोय. आणि पर्याय नंबर डी मध्ये हा आकार या ठिकाणी 180 अंशात फिरलेला नाही म्हणून हा देखील बाद होतोय. म्हणून प्रश्न क्रमांक 51 यासाठी योग्य पर्याय या ठिकाणी पर्याय नंबर बी हा या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो 51 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रावणी, त्यानंतर अविनाश, खुशी, आदिती, त्यानंतर स्नेहल, रसिका, तसेच प्रणीत, स्पृहा, मयुरेश, रुद्रमांगदरे, स्वराज, अभिमन्यू, प्रणाली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 52व्या क्रमांकाची प्रश्नाकृती विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी 52 क्रमांकाची ही जी प्रश्नाकृती आहे ही प्रश्नाकृती मुलांनो आता या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी या प्रश्नाकृतीमध्ये काय दिलेलं आहे हे जर समजून घ्यायचं आहे आपण, तर या ठिकाणी हा जो पहिली प्रश्नाकृती आहे, त्यानंतर ही दुसरी प्रश्नाकृती आहे, यामध्ये बदल काय झाला आहे, तर जो बदल झालेला आहे तो बदल मुलांनो तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर पहा, हा मोठा चौरस आहे, त्याहून थोडा लहान आणि सर्वात लहान चौकोन या ठिकाणी दिलेला आहे. आणि दोनमध्ये काय दिलेलं आहे तर हेच चौकोनच्या ऐवजी या ठिकाणी वर्तुळ आलेत आणि वर्तुळ हे मोठमोठे होत गेलेले आहेत. त्यानंतर यामध्ये जर पाहिलं, रंगवलेला भाग जर पाहिला, या ठिकाणी मधला चौकोन रंगवलेला होता पहिल्या आकृतीत, मग दुसऱ्या आकृतीमध्ये मधला आकार हा पांढरा ठेवला आहे आणि दुसऱ्यांना काळा रंग देण्यात आलेला आहे. असा संबंध आपल्याला पुढे पुढे आला आहे. हा संबंध विद्यार्थ्यांना आपल्याला ओळखायचा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे देखील आपल्याला विद्यार्थ्यांना ओळखायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर आपण आकृतीचं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येतंय, या ठिकाणी मोठ्याकडून लहानाकडे जात गेलेले आहेत आणि दुसऱ्या याच्यात लहानाकडून मोठ्यापर्यंत गेलं. मग इथं देखील तसंच होईल, इथं वरती लहान आकार आहे ना, मग या ठिकाणी मोठा आकार आणि वर्तुळाचा आकार येईल, त्यानंतर त्यापेक्षा थोडं लहान वर्तुळ येईल या ठिकाणी विद्यार्थ्यांनो. वरचं वर्तुळ थोडं मोठं असेल, त्यापेक्षा थोडं लहान दुसरं वर्तुळ आणि सर्वात खाली छोटं वर्तुळ या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने ही वर्तुळ विद्यार्थ्यांना दिसतील. त्यानंतर अजून काय बदल येईल, आता रंगवलेला जो भाग आहे त्या संदर्भात जर पाहिलं तर या ठिकाणी पहिल्या आकृतीत दोन चौकोन पांढरे होते आणि दुसऱ्या आकृतीत एकच पांढरा राहिला. मग त्याच पद्धतीने इथं पहिल्या याच्यात दोन काळे चौकोन आहेत, म्हणून या ठिकाणी एकच काळा चौकोन असणार आहे आणि तो काळा चौकोन देखील मधोमध येणार आहे. मग असा आकार कुठं दिसतो विद्यार्थ्यांनो, तर असा आकार आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 53व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर 53 क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी पहा.
या ठिकाणी 53व्या प्रश्नामध्ये ही जी पहिली प्रश्न आकृती आहे, त्यानंतर ही दुसरी प्रश्न आकृती आहे. तर या आकृत्यांचं जर तुम्ही मुलांना निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्या असं लक्षात येतंय की या ठिकाणी हा जो एक ठोकळा ठेवलेला आहे तो या दिशेत आहे. दुसऱ्या प्रश्न आकृतीत हा ठोकळा 45 अंशामध्ये फिरून या पद्धतीने आलेला आहे. मग या ठिकाणी पर्याय 1मध्ये हा जो दंडगोल दिसत आहे हा देखील या ठिकाणी 45 अंशामध्ये फिरून या ठिकाणी आता पहा ठोकळा कोणत्या दिशेला फिरला आहे, हा असा होता तर हा वरती गेलाय भाग, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने फिरला. मग हा दंडगोल देखील घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने फिरत या ठिकाणी अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि असा आकार कुठं दिसतो विद्यार्थ्यांनो, तर ए पर्यायामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला असा आकार दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मयुरेश, त्यानंतर प्रणाली, तसेच स्पृहा, पृथ्वीराज, सार्थक, अभिमन्यू या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी मुलांनो पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 54व्या क्रमांकाची प्रश्न आकृती मुलांनो आपण पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी 54व्या प्रश्नामध्ये काय दिसतंय, तर ही पहिली प्रश्न आकृती आहे, त्यानंतर ही दुसरी प्रश्न आकृती आहे. तर पहा पहिली प्रश्न आकृती आणि दुसऱ्या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा. या ठिकाणी काय झालेलं आहे पहा, या पहिल्या भागामध्ये गुणाकाराची चिन्ह काढण्यात आलेली आहे. हा जो चौरस दिसतो या चौरसाचे 4 समान भाग केलेत आणि या भागामध्ये गुणाकाराची चिन्ह काढण्यात आले, उरलेले तीनही भाग रिकामे आहेत. मग पुढच्या भागामध्ये काय झालेलं आहे तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी आकृतीचं तुम्ही निरीक्षण केलं तर पुढच्या आकृतीमध्ये 3 भागामध्ये गुणाकाराची चिन्ह काढण्यात आलेली आहेत आणि एकच भाग रिकामा राहिला आहे. मग त्याच पद्धतीने जर तिसऱ्या आकृतीत एकच भाग रंगवलेला आहे मग पुढच्या याच्या 3 भागामध्ये रेषा येणार आहेत. आणि 3 भागामध्ये रेषा येत असताना विद्यार्थ्यांनो काय होत आहे, अगोदर या भागात रेषा होती ना, तर दुसऱ्या आकृतीत इथे आणि इथे हे 2 भाग देखील नवीन वाढलेले आहेत. मग त्याच पद्धतीने सध्या या भागात रेषा आहेत म्हणून वरचा आणि इकडचा हे 2 भाग या ठिकाणी रेषेचे वाढणार आहेत. आणि विद्यार्थ्यांनो अशा रेषा आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये दिसत आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो 54 क्रमांकाचा जो प्रश्न आहे त्याचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर सी मध्ये मुलांनो आपल्याला दिसत आहे. आणि विद्यार्थ्यांनो हा प्रश्न 2020 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला देखील येऊन गेलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 55 हा मुलांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत.
55 क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी पहा मुलांनो. या ठिकाणी हा जो वर्तुळाचा भाग आहे आणि या वर्तुळामध्ये उभी रेष मारून या ठिकाणी पहा डाव्या बाजूला दोन वर्तुळ आहेत आणि या बाजूला एकच काळ्या रंगाचं वर्तुळ दिसत आहे. मग या ठिकाणी जर पाहिलं पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय झालंय, तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक बदल झालेला आहे. काय बदल झाला तर पहा डाव्या बाजूला दोन वर्तुळ होती ना, तर या ठिकाणी डाव्या बाजूला अजून एक वर्तुळ वाढले म्हणजे तीन वर्तुळ झालीत. आणि उजव्या बाजूला एकच वर्तुळ होतं तर या ठिकाणी उजव्या बाजूला दोन वर्तुळ झाले म्हणजे दोन्ही बाजूनी एक एक वर्तुळ त्या ठिकाणी जे अगोदर जे चिन्ह आहे ते चिन्ह त्या ठिकाणी वाढलेलं आहे. मग पहा तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना काय होईल, तर चौथी ही जी आकृती आहे या ठिकाणी या आकृतीत जाताना काय होईल पहा, तिसऱ्या आकृतीमध्ये पहा या उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला एकच गुणाकार चिन्ह आहे, मग अजून एक गुणाकार चिन्ह वाढेल आणि उजव्या बाजूला दोन अधिकचे चिन्ह आहेत, मग या ठिकाणी अजून एक अधिकचं चिन्ह वाढेल म्हणजे तीन अधिकचे चिन्ह होतील. मग पहा या ठिकाणी असं उत्तर कोणत्या पर्यायात दिसतंय, तर असं उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये दिसतंय, कारण दोन्ही बाजूला एक एक चिन्ह वाढणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. म्हणून हा जो वाढलेला भाग आहे आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी हे असणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण 56व्या क्रमांकाचा प्रश्न पाहणार आहोत. तर पहा 56 क्रमांकाचा प्रश्न काय सांगत आहे आपल्याला या ठिकाणी. ही जी पहिली प्रश्नाकृती आहे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी पहिली प्रश्नाकृती आहे त्यानंतर ही दुसरी प्रश्नाकृती, या दोन आकृत्यांमध्ये काय बदल होतोय तर हा बदल लक्षात घ्या. तर या ठिकाणी पहा पहिल्या जागेवर त्रिकोण होता, दुसऱ्या जागेवर वर्तुळ होता आणि खाली चौकोन होता. दुसऱ्या आकृतीत जाताना काय झाले विद्यार्थ्यांनो, फक्त हा चौकोन इथून निघाला आणि वरती जाऊन बसला. म्हणजे पहा चौकोन एक नंबर, त्रिकोण आणि वर्तुळ अशा पद्धतीने आकार राहिलेले आहेत. मग तिसऱ्या प्रश्नाकृतीतून चौथ्या प्रश्नाकृतीत जाताना देखील असंच होणार आहे. या ठिकाणी हा जो खालचा भाग वरती जातोय ना, मग या ठिकाणी देखील चौकोन हा खाली आहे, हा चौकोन विद्यार्थ्यांना वरती जाईल, चौकोनाच्या खाली हे वर्तुळ राहील आणि वर्तुळाच्या खाली हा त्रिकोण तसाच राहील. मग विद्यार्थ्यांनो हे कोणत्या आपल्या आकृतीत दिसतंय विद्यार्थ्यांनो आपल्याला हे, तर हे आपल्याला असा आकार या ठिकाणी प्रश्न पर्याय क्रमांक सी मध्ये दिसत आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून 56व्या क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर वेदिका, सार्थक, त्यानंतर कृष्णा, रुद्र, चैतन्य, तसेच मयुरेश, त्यानंतर गणेश, पृथ्वीराज, स्पृहा, प्रणाली, सार्थक, तसेच स्नेहल, मयुरेश काळे, वैष्णवी काकडे, खुशी बोरनर, आदिती, रसिका, अभिमन्यू, प्रणीत, स्नेहल या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी मुलांना पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 57व्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर 57वा प्रश्न काय सांगतो विद्यार्थ्यांना आपल्याला? तर या ठिकाणी जर आपण पाहिलं, हे जे वर्तुळ आहे या वर्तुळामध्ये दोन उभ्या रेषा दिलेल्या आहेत आणि ही जी पहिली आकृती आहे यात वर्तुळ आणि दोन रेषा दिल्यात आणि दुसऱ्या आकृतीत काय झालंय तर वर्तुळामध्ये अधिकचं चिन्ह येऊन त्याचे चार समान भाग तयार होऊन चारही भागात चार चार वर्तुळं काढण्यात आलेली आहेत. मग असाच संबंध विद्यार्थ्यांना पुढच्या आकृतीत देखील येणार आहे. मग पहा काय होईल आता या ठिकाणी. या ठिकाणी जर पाहिलं, हे मुख्य वर्तुळ होतं, वर्तुळात दोन रेषा होत्या. मग दुसऱ्या आकृतीत हे वर्तुळ तसंच राहिलं आणि ह्या दोन रेषा उभ्या आणि आडव्या झाल्या आणि ही जी बाहेरची जी वर्तुळाची आकृती होती ती आतमध्ये प्रत्येक भागात चार चार रूपात आलेली आहे. मग तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना काय होणार आहे विद्यार्थ्यांनो? हा जो चौकोन आहे हा चौकोन तसाच राहणार आहे आणि या चौकोनाचे चार समान भाग केले जाणार आहे. त्यानंतर या प्रत्येक भागामध्ये चार चार लहान लहान चौकोन या ठिकाणी येणार आहेत. प्रत्येक चारही भागात या ठिकाणी चार चार चौकोन मुलांनो या ठिकाणी असणार आहेत. तर या ठिकाणी असा आकार कुठं दिसतोय तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला हा आकार विद्यार्थ्यांनो दिसत आहे. या ठिकाणी या 57 प्रश्नाचं म्हणून योग्य उत्तर पर्याय नंबर सी येणार आहे. आणि हा प्रश्न विद्यार्थ्यांनो 2021 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला देखील येऊन गेलेला आहे. या ठिकाणी या 57व्या क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर स्नेहल, वेदिका, रुद्र, गणेश, कृष्णा, अविनाश, वैष्णवी, मयुरेश, सार्थक, प्रणीत, स्पृहा, प्रणाली, अभिमन्यू, पृथ्वीराज, सार्थक, गणेश, प्रणीत, अभिमन्यू, मयुरेश काळे, वैष्णवी, खुशी बोरनार, आदिती पवार, रसिका, वेदिका या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 58 हा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. 58 हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये पहा, ही पहिली प्रश्न आकृती आहे आणि ही दुसरी प्रश्न आकृती आहे. तर ह्या दोन्ही आकृतींचं जर तुम्ही विद्यार्थ्यांनो निरीक्षण केलं तर पहा या ठिकाणी पहिली आकृती या ठिकाणी आपल्याला सूर्यासारखी दिसत आहे आणि त्या बाजूला रेषा मारून सूर्य या ठिकाणी दाखवलेला आहे.
मग तिसरी आकृती चंद्राची आहे. मग चंद्राच्या बाजूला काय येणार आहे? तर चंद्र तर हा आकार तसाच येणार आणि बाजूने ह्या चांदण्या दिसत आहेत, म्हणजेच पर्याय नंबर सी मध्ये दाखवल्याप्रमाणे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. विद्यार्थ्यांनो, 58 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर सी हे येणार आहे. कारण काय आहे, पहिल्या आकृतीत हा जो गोल भाग होता हा दुसऱ्या आकृतीत तसाच आहे, म्हणून तिसऱ्या आकृतीत असणारा हा चंद्राचा जो आकार आहे हा आकार देखील या ठिकाणी येणं आवश्यक आहे आणि यापेक्षा थोडा लहान होईल. तर पहिल्या आकृतीत चंद्राचा आकार दिसत नाही, दुसऱ्या आकृतीतही नाही आणि चौथ्या आकृतीतही नाही, तो फक्त आपल्याला पर्याय नंबर सी मध्येच दिसतोय. म्हणून 58 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हे असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आकृती क्रमांक 59 या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, पहिली जी जी प्रश्न आकृती आहे त्यानंतर ही दुसरी प्रश्न आकृती. तर या ठिकाणी काय झालेलं आहे पहा, या ठिकाणी हा एक चौकोन दिलेला आहे आणि चौकोनामध्ये गुणाकाराचं चिन्ह दिलेलं आहे. दुसऱ्या आकृतीत जाताना काय झाले, फक्त ह्या गुणाकाराच्या चिन्हाच्या रेषांची लांबी वाढलेली आहे आणि असा आकार या ठिकाणी तयार झाला. मग तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना असंच होणार. तिसऱ्या आकृतीत हे जे अधिकचं चिन्ह आहे विद्यार्थ्यांनो, या अधिक चिन्हाच्या रेषा या ठिकाणी मोठ्या होणार आणि असा आकार आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे आणि असा आकार विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. म्हणून 59 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे असणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2019 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला देखील येऊन गेलेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी प्रश्न क्रमांक 59 या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे सापडलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 60 हा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण पाहूया. तर पहा, या ठिकाणी जर आकृतीचं निरीक्षण केलं पहिल्या प्रश्न आकृतीचं, तर या ठिकाणी शिडी आणि सापाचं चिन्ह दिसतंय, म्हणजे साप शिडीच्या खेळातील हे चित्र मुलांना आपल्या या ठिकाणी दिसतंय. दुसऱ्या याच्यात लुडो खेळ खेळण्यासाठी जो सोंगटी वापरली जाते तर त्याचं चित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सापशिडी खेळ आपण या सोंगटीच्या साहाय्याने खेळत असतो. सोंगटी खाली टाकायची, जेवढे पडतील तेवढे अंक आपण पुढे जायचं असतं. म्हणजेच हा खेळ खेळण्यासाठी आकृती क्रमांक 1 मध्ये दाखवलेली हा जो खेळ आहे हा खेळ खेळण्यासाठी दुसऱ्या प्रश्न आकृतीतील साधन वापरलं जातं.
मग तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना काय होईल? तर तिसऱ्या आकृतीत पतंगाचं चित्र आहे. मग पतंग उडवण्यासाठी, पतंग हा खेळ खेळण्यासाठी यापैकी कोणतं साधन वापरलं जाईल? इंक वापरली जाईल का? नाही. या ठिकाणी नट दिला आहे, हे पण नाही. या ठिकाणी हातोडा दिला आहे, हे पण नाही. तर या ठिकाणी रीळ दिलेला आहे, या ठिकाणी दोरा आणि रीळ दिलेला आहे. म्हणजे पतंग उडवण्यासाठी आपण रीळ वापरू. म्हणजे पर्याय नंबर बी हे या ठिकाणी या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे 2018 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. तर हा जो 60 क्रमांकाचा प्रश्न होता, हा प्रश्नाचं योग्य उत्तर बोरनार मयुरेश, त्यानंतर प्रणाली, अविनाश, वेदिका, सार्थक, प्रणीत, खुशी, आदिती, श्रेया, वैष्णवी काकडे, रसिका, कृष्णा, स्नेहल, मयुरेश काळे, पृथ्वीराज, गणेश, सार्थक, प्रणाली, चैतन्य या सर्व स्पृहा, रुद्रमांगदरे, स्वराज, अविनाश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर दिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, समसंबंध या घटकातील प्रश्नांचं योग्य उत्तर कशा पद्धतीने काढायचं आहे या सर्व 60च्या 60 प्रश्नांचं स्पष्टीकरण विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो उद्या म्हणजेच रविवारच्या दिवशी आपली जी ऑनलाईन टेस्ट 15 होईल त्यामध्ये या समसंबंध या घटकावर काही आकृत्या या ठिकाणी तुम्हाला परीक्षेला दिल्या जाणार आहेत. मग ह्या आकृत्या आतापर्यंत आपण ह्या ज्या 60 प्रश्न आकृत्या पाहिल्यात तर या 60पेक्षा वेगळ्या आकृत्या परीक्षेला येणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनो तुम्ही या समसंबंध या घटकातील ह्या 60 आकृत्या नीट पाहून घ्यायच्या आहेत, 60 आकृत्यांची स्पष्टीकरणं समजून घ्यायची आहेत आणि एकदा का तुम्हाला या प्रश्नांची स्पष्टीकरणं समजले तर तुम्ही कोणतीही आकृत्यांवरील प्रश्न योग्य पद्धतीने सोडू शकणार आहात. आणि विद्यार्थ्यांनो यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या आपण हे मानसिक क्षमता चाचणीचे 10 धडे आहेत, हे 10 धडे आपण एकदा शिकून घेतल्यानंतर जेव्हा आपले सराव पेपर आपल्याला इकडे पहा तर शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी जास्तीत जास्त सराव पेपर सोडून घ्यायचे आहे. त्यासोबतच सराव पेपर तर आपले होतीलच, पण त्यासोबतच मागील 15 वर्षामध्ये जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला ज्या आकृत्या येऊन गेलेल्या आहेत त्या सर्व आकृत्या देखील आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यातून आपली या ठिकाणी पुरेपूर आपल्याला या ठिकाणी मुलांना तयारी करायची आहे. त्यासाठी तुम्ही आपले जे घटक होत आहेत ते घटक त्या त्या वेळेस पूर्ण समजून घेत चला, पूर्ण त्याच्यात स्पष्टीकरण लक्षात घेत चला, जेणेकरून नंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला कसली अडचण राहणार नाही.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबवत आहोत. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेमध्ये आपण सकाळी 6 वाजता भेटणार आहोत. 6 वाजता गणित विषयातील संख्यावरील क्रिया हा जो शिष्यवृत्ती परीक्षेचं जे पुस्तक आहे पेपर 1, त्यामधील जो गणित आहे त्या शिष्यवृत्ती परीक्षा यातील संख्यावरील क्रिया यामध्ये त्या घटकावरील स्वाध्याय विद्यार्थ्यांना उद्याच्या तासिकेत आपण अभ्यासणार आहोत. त्यानंतर 8 वाजता देखील पुढचा घटक आपला त्या ठिकाणी होईल. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, मागील रविवारी जी आपली ऑनलाईन टेस्ट 14 झाली होती तिच्या स्पष्टीकरणाचा व्हिडिओ देखील मी या ठिकाणी पाठवणार आहे. तर त्याचं स्पष्टीकरण देखील मुलांनो या ठिकाणी तुम्ही पाहून घ्यायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आपली तासिका थांबवत आहोत.